नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात TrainLoversIM, railway प्रेमींसाठी एक खास Marathi मंच. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मुंबईहून छत्रपती संभाजीनगर या मार्गावर धावणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची संपूर्ण माहिती. मित्रांनो, जर तुम्ही याच मार्गावर प्रवास करणार असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. तर चला मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण सुरुवात करूया. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपल्या सर्वांना नेहमीप्रमाणे एक विनंती आहे, ज्यांनी अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले आहे त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन सुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, व्हिडिओला शेअर करण्याने आणखीन नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, मुंबईहून छत्रपती संभाजीनगर हे तीनशे सत्तर किलोमीटरचे अंतर आहे. मुंबईहून छत्रपती संभाजीनगरला एकूण सहा रेल्वे जातात. यामध्ये एक जनशताब्दी एक्सप्रेस, चार मेल एक्सप्रेस तर एक वंदे भारत एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. मुंबई ते छत्रपती संभाजीनगरला जाणाऱ्या रेल्वेमध्ये सर्वात फास्टेस्ट ट्रेन ही छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई जालना वंदे भारत एक्सप्रेस ही गाडी आहे. मुंबई ते छत्रपती संभाजीनगर हे तीनशे सत्तर किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास पंचावन्न मिनिटांमध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही तपोवन एक्सप्रेस आहे, जे तीनशे सत्तर किलोमीटरचे अंतर सात तास पस्तीस मिनिटांमध्ये पूर्ण करते. आता आपण मित्रांनो मुंबईहून छत्रपती संभाजीनगरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर सतरा सहाशे सतरा तपोवन एक्सप्रेस ही गाडी दररोज पहाटे पाच वाजून तीस मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईवरून सुटते. तर छत्रपती संभाजीनगरला ही गाडी दुपारी एक वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. मुंबई ते छत्रपती संभाजीनगर हे तीनशे बहात्तर किलोमीटरचे अंतर ही गाडी सात तास पस्तीस मिनिटांमध्ये बारा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर बारा झिरो एकाहत्तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई हिंगोली डेक्कन जनशताब्दी एक्सप्रेस ही गाडी दररोज दुपारी बारा वाजून दहा मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईवरून सुटते. तर छत्रपती संभाजीनगरला ही गाडी संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचते. मुंबई ते छत्रपती संभाजीनगर हे तीनशे बहात्तर किलोमीटरचे अंतर ही गाडी सहा तास पंधरा मिनिटांमध्ये सात हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर वीस सातशे सहा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबई जालना वंदे भारत एक्सप्रेस ही गाडी प्रत्येक रविवारी, सोमवारी, मंगळवारी, गुरुवारी, शुक्रवारी आणि शनिवारी असे आठवड्यातून सहा दिवस छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईवरून दुपारी एक वाजून दहा मिनिटांनी सुटते. तर छत्रपती संभाजीनगरला ही गाडी संध्याकाळी सात वाजून पाच मिनिटांनी पोहोचते. मुंबई ते छत्रपती संभाजीनगर हे तीनशे सत्तर किलोमीटरचे अंतर ही गाडी पाच तास पंचावन्न मिनिटांमध्ये पाच हॉल्ट घेत पूर्ण करते.
गाडी नंबर अकरा डबल झिरो एक नंदिग्राम एक्सप्रेस. ही गाडी दररोज संध्याकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईवरून सुटते, तर छत्रपती संभाजीनगरला ही गाडी रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांनी पोहोचते. मुंबई ते छत्रपती संभाजीनगर हे तीनशे बहात्तर किलोमीटरचे अंतर ही गाडी सात तास पाच मिनिटांमध्ये नऊ हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर सतरा सहाशे बारा छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai हुजूर साहेब नांदेड राज्यराणी एक्सप्रेस. ही गाडी दररोज संध्याकाळी सहा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईवरून सुटते, तर छत्रपती संभाजीनगरला ही गाडी मध्यरात्री एक वाजून पंचेचाळीस मिनिटांनी पोहोचते. मुंबई ते छत्रपती संभाजीनगर हे तीनशे बहात्तर किलोमीटरचे अंतर ही गाडी सात तासमध्ये सहा हॉल्ट घेत पूर्ण करते. गाडी नंबर सतरा झिरो सत्तावन्न देवगिरी एक्सप्रेस. ही गाडी दररोज रात्री नऊ वाजून तीस मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईवरून सोडते, तर छत्रपती संभाजीनगरला ही गाडी दुसऱ्या दिवशी पहाटे चार वाजून पंधरा मिनिटांनी पोहोचते. मुंबई ते छत्रपती संभाजीनगर हे तीनशे बहात्तर किलोमीटरचे अंतर ही गाडी सहा तास पंचेचाळीस मिनिटांमध्ये नऊ हॉल्ट घेत पूर्ण करते. मित्रांनो, या सर्व रेल्वे गाड्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस Mumbai, दादर, ठाणे, कल्याण, इगतपुरी, नाशिक रोड, मनमाड, लासूर या मार्गे छत्रपती संभाजीनगरला जातात. तर मित्रांनो, ही होती मुंबईहून छत्रपती संभाजीनगरला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची संपूर्ण माहिती. तुमचं प्रवासाचं ठिकाण कोणतं आहे आणि तुम्ही कोणत्या ट्रेनने जाणार आहात हे आम्हाला कमेंटमध्ये जरूर सांगा. जर आपल्याला दिलेली ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि TrainLoversIM ला सबस्क्राईब नक्की करा. आपण पुन्हा भेटू एका नव्या रेल्वे प्रवासात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.